अकोला जिल्ह्यातून एक खळबळ उडवून देणारी घटना समोर आली आहे. सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास माध्यमिक शाळेच्या मैदानात मुलं क्रिकेट खेळत असताना त्यांचा चेंडू शाळेच्या टेरेसवर गेला. आणि दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अकोला शहरातील जिल्हा परिषदेच्या उर्दू माध्यमिक शाळेत हा धक्कादायक प्रकार आहे. इथे आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास उर्दू माध्यमिक शाळेच्या मैदानात मुलं क्रिकेट खेळत होती. त्यावेळेस त्यांचा चेंडू शाळेच्या टेरेसवर गेला. चेंडू काढण्यासाठी छतावर काही मुलं गेली असता त्या मुलांना एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये अर्भक आढळून आलं. दरम्यान घटनेची माहिती मिळताच सिव्हिल लाईन पोलिसांनी घटनास्थळी पोहोचले. हे अर्भक शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलं. उर्दू माध्यमिक शाळेच्या शालेय टेरेसवर हे अर्भक आढळून आल्याने खळबळ उडाल्याचं पाहायला मिळाले. अंदाजे 4 ते 5 महिन्याचं हे अर्भक असल्याचं सांगण्यात येत आहे. अर्भक कुठून आलं, ते कुणी टाकलं यासाठी पोलीस स्थानिक आणि प्रत्यक्षदर्शींची चौकशी करणार आहेत. तसेच परिसरातील CCTV footage देखील तपासण्यात येणार आहे.